जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज अ, आम्ही सिंदखेड राजा या ठिकाणी आलेलो आहेत. बघू शकता, आज आठ जानेवारी, आठ जानेवारी आणि पाठीमागं बघू शकता, जे दृश्य आपल्याला दिसतंय सर्वांना, हे जिजाऊ सृष्टीचं सिंदखेड राजाचं दृश्य आहे. येत्या बारा जानेवारीला, बारा जानेवारी हा म्हणजे जिजाऊ जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस. बघू शकता, अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी तयारीला सुरुवात झालेली आहे. बारा जानेवारीला जिजाऊ मातांचा जो जन्मदिवस आहे तो या जिजाऊ सृष्टी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मागं बघू शकता मित्रांनो, पुढे तर भरपूर अशी तयारी सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही, असे मस्त बुक स्टॉल वगैरे असा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी अ, होत असतो. बघू शकता, जयंत अशी तयारी या ठिकाणी मा मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मदिवसाची सुरू झालेली आहे. तर बारा जानेवारीला सर्व महाराष्ट्रभरातील लोक, भाविक श्रद्धाळू या ठिकाणी येत असतात. तरी सर्वांना आव्हान करतो की आपण सर्वांनी बारा जानेवारीला मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी यावं, मासाहेबांचे आशीर्वाद घ्यावे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.